नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे महाराष्ट्रातून सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. ती म्हणजे महाराष्ट्र राज्यासाठी सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. कारण महाराष्ट्रात पुढील 5 ते 6 दिवस जोरदार आणि मुसळधार पावसाची शक्यता. काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. महाराष्ट्रातील पुढील 5 ते 6 दिवस जोरदार पावसाचा अंदाज. महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पावसामुळे थैमान माजलेले आहे. त्यामुळे नागरिकांची पुरती तारांबळ उडालेली आहे. कुठे गावांचा संपर्क तुटला आहे तर कुठे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यातच आता बंगालच्या उपसागरात सलग दोन कमी दाबाचे पट्टे निर्माण होत आहेत. त्यामुळे पुढील 5 ते 6 दिवस महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या काळात नागरिकांनी सतर्क राहा असे प्रशासनाने आवाहन केलेले आहे. असे आवाहन हवामान विभागाकडून देखील करण्यात आलेले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाने व हवामान विभागाने दिलेला आहे. तर मित्रांनो, आपली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा आणि जरूरत असेल तरच घराबाहेर पडा, कारण पुढील 5 ते 6 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण महाराष्ट्रात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.